नमस्कार, माझं नाव विनायक सदाशिव तिटे. मी PM SHRI राजर्षी छत्रपती शाहू महाराज शाळेमध्ये शिक्षक आहे आणि आज मी शैक्षणिक साहित्य म्हणून चंद्रकलाचं हे मॉडेल मांडलेलं आहे. मुलांना चंद्रकला समजण्यासाठी सोपं जावं यासाठी हे मॉडेल तयार केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की मुलांना ज्या चंद्राच्या कला आहेत त्या त्यांना समजत नाही, आकाशामध्ये त्यांना, शहरामध्ये त्यांना बघता येत नाही मग किंवा चंद्राच्या कला कशा कशा आहेत. तर हे चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती पण फिरत असतो. तर ह्या चंद्राला हा जसा पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नाही इतर ताऱ्यांप्रमाणे, तसंच चंद्राला पण काय स्वतःचा प्रकाश नाही. मग चंद्रावरती जो सूर्याचा प्रकाश पडतो, जेव्हा ज्या भागावरती पडतो तो परावर्तित होऊन आपल्या पृथ्वीवरती पडतो. आता हे समजवण्यासाठी मुलांना काय, मी हे मॉडेल तयार केलेलं आहे. हा सूर्य आहे आणि चंद्र आहे. आता चंद्राचा अर्धचंद्र कधी दिसतो, गडद चंद्र कधी दिसतो किंवा पूर्णचंद्र कधी दिसतो, हे समजण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे मॉडेल तयार केलेलं आहे. आता इथे आपल्याला बघा तर याच्यामध्ये आता हा सूर्याचा प्रकाशित भाग आहे आणि ही इथं पौर्णिमा आहे. आता ह्याच याच्यामध्ये मी व्हील आपले रिंग वगैरे हे वापरून, हे शैक्षणिक वापरून, साहित्य वापरून की हे चंद्राची कला कशा हे होतात हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा सूर्याचा प्रकाश पूर्ण ह्याच्यावरती चंद्रावरती पडलेला आहे, तेव्हा हा सूर्य काय होत आहे, पूर्ण प्रकाशित दिसत आहे. पण जसजसं आपला हे सूर्य पृथ्वी चंद्र आपला दर दिवशी पृथ्वीबरोबर ती 13 अंश पुढे सरकतो, त्यामुळे सूर्याचा प्रकाश पण कमी कमी किंवा जास्त जास्त होत जातो. तर आता जसजसं हे सूर्याचा प्रकाश कमी कमी होत गेला तसं तसं बघा इथे सूर्याचा चंद्र थोडासा कमी परावर्तित झालेला आहे आणि असा फिरत फिरत जेव्हा हा अर्धा चंद्र इकडे अर्ध्या चंद्राचा प्रकाश पडतोय तेव्हा आपल्याला काय होतं, चंद्रावरती सूर्याचा प्रकाश चंद्रावरती अर्धा पडतोय तेव्हा आपल्याला हा अर्धा चंद्र दिसतोय. आणि नंतर मग हा अमावस्याच्या दिवशी इथे बघा 15 दिवसांनी, बरोबर 15 दिवसांनी हा गडद काळ्या रंगाचा चंद्र म्हणजे आपल्या चंद्राचा सूर्याचा प्रकाश चंद्रावरती न पडल्यामुळे हा आपल्याला चंद्र दिसत नाही, म्हणून हा गडद रंगाचा दिसतो. असा हा सूर्य मी ह्या रिंगच्या साहाय्याने मुलांना दाखवून की सूर्याचा किती प्रकाश पडतो. आता बघा हा पूर्ण प्रकाश परत आला पौर्णिमेला. अशा प्रकारे चंद्राच्या कला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यातूनच आपण चंद्राच्या कला शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष हे दोन्ही आपण यातनं काय करू शकतो, स्पष्ट करून सांगू शकतो. तसंच मी दुसरं मॉडेल छोटंसं बनवलेलं आहे मुलांना समजण्यासाठी, सूर्यमाला. हा सूर्य आहे, सूर्याच्या भोवती कोणते कोणते ग्रह फिरतात, सूर्यमालेतील कोणते कोणते ग्रह आहेत याची पण याच्यातनं काय केलेली आहे, माहिती दिलेली आहे. पहिला ग्रह आहे बुध, त्याच्यानंतर शुक्र, शुक्राचा नंतर पृथ्वी, पृथ्वीच्या खाली त्याचा चंद्र हा उपग्रह आहे, नंतर मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे ग्रहांची उठावदार चित्राद्वारे मुलांना काय समजण्यासाठी, प्रात्यक्षिकाद्वारे समजण्यासाठी हे केलेलं आहे. धन्यवाद.